मागील भागामध्ये आपण बघितले, योगिताला तिने मुद्दाम डायनिंग टेबलवर बसायला सांगितलं होतं. हॉलमधून योगेशला व्यवस्थित दिसत होती ती. योगिता आश्चर्याने तिच्याकडे पाहत होती. खरंच एखाद्याला शेफला लाजवेल अशा पद्धतीने तिचं काम सुरू होतं. आता पुढे. योगिता, असं काय पाहतेस? ऋतिका, कधी शिकली सगळं बनवायला? कटिंग चॉपिंग किती फास्ट करतेस, अनबिलिव्हेबल. कसं काय? योगिता, मॅडम तुम्ही मला शिकवणार होता, पण तुम्ही अभ्यासात इतक्या गुंग होता की मला वाटलं तर तुम्ही मला हंड्रेड पर्सेंट विसरणार, म्हणून म्हणलं की आपलं आपण शिकूयात, म्हणून कुकिंग क्लासेस जॉईन केले. ऋतिका, अगं मी शिकवलं असतं ना. योगिता गिल्टी फील करत बोलली. तिच्या मनाला लागलं ते. ए आता परत नाराज नको होऊ. अगं दादा त्याच्या न्यू कंपनी आणि आमची गोल्ड कंपनी या दोन्ही कंपनी सांभाळण्यात बिझी असतो. बाबा पण थोडंफार ऑफिस आणि नामस्मरणात गुंग असतात. तू स्वतःला स्टडीमध्ये वाहून घेतलं होतंस. माझ्या ग्रुपमधील अर्ध्यांची तर ग्रॅज्युएशन होता होताच लग्न ठरलेली, त्या आपल्या नवीन संसारात गुंग आणि बाकीच्यांचा काही ना काही सुरूच होतं. बोर झालेले, मग म्हणलं कुकिंग क्लासेस जॉईन करूयात. असं बोलून तिने पिझ्झा सेट करायला ठेवला. आणि तू बोलली होतीस ना आता शिका सगळं, मग म्हणलं शिकूया, तेवढाच मला वेळ जात होता. आणि अगं बरं झालं जरा लवकर शिकले, ते आता अभ्यासाचा लोड खूप आहे, सगळं डोक्यावरून जातं. पण दादा सगळं समजावून सांगतो. तो पण एम बी ए आहे ना, पण एक्सटर्नल, कारण बाबांची तब्येत ठीक नव्हती ना, मग त्याने यू एस एला घेतलेलं ॲडमिशन त्याने कॅन्सल केलं आणि त्यांचं ऑनलाईन एम बी ए केलं. टॉपर आहे तो एक्सटर्नल करूनसुद्धा. म्हणून तुला म्हणलं इच्छा असेल तिथे मार्ग दिसेल. ऋतिका बोलली. तिघेही ऋतिकाने बनवलेलं खात होते. योगिता, अगं गुंडूला पण बोलाव ना. नाही गं, त्याचे एक्स्ट्रा क्लासेस सुरू आहेत, तो नाही येणार. बाकी छान झाले आहे दोन्ही, तुझ्या हाताला खरंच जादू आहे. योगिता, तुझ्या इतकी नाही गं योगिता, मला परत तुझ्याकडून शिकायचं आहे. ऋतिका, हो नक्की शिकवीन. योगिता. योगिताचा मूड आता जरा ठीक झाला होता. योगेश कधीपासून तिला पाहत होता. सकाळी ती आली तेव्हा एखाद्या कोमेजलेल्या फुलासारखी दिसत होती. डोळे थकलेले, चेहरा उतरलेला, ओठांवर खोटं हसू. तिला पाहून त्याला गलबलून आलं. आपण योगिताला आधी मागणी घातलीच नसती तर बरं झालं असतं असं त्याला वाटलं. पण ऋतिका तिचा मूड ठीक करण्यात यशस्वी झाली होती. पहिल्या इतकी नाही पण थोडी खुश वाटत होती ती. सगळं आवरल्यावर योगेशने मामांना कॉल केला. आम्ही पाचपर्यंत निघतो असं बोलून त्याने फोन ठेवला. त्याचे मामा मामी चार वाजता आले. योगिता सगळ्यांना बाय बोलून घरी गेली. योगेश आणि ऋतिका पण घरी जायला निघाले. ऋतिका, thank you, Yogesh म्हणाला. कशाबद्दल? ते योगिताचा मूड तू ठीक केलास ना त्याबद्दल. योगेश, दादा तू ठीक आहेस ना? तूच म्हणतोस ना की ती माझी मैत्रीण आधी आहे आणि काही झालं तरी मला ती मैत्री निभवायची आहे. आज मी तुझ्यासाठी नाही माझ्या मैत्रिणीसाठी तिचा मूड ठीक केला, त्यामुळे तू thank you बोलू नको. ऋतिका, आजकाल खूप समजूतदार होत चालली आहेस तू. योगेश तिचे गाल खेचत बोलला.
योगितामुळे. तिच्यामुळेच खरं तर माझा बालिशपणा कमी झालाय. तिच्या इतका जबाबदार आजपर्यंत मी कोणाला पाहिलं नाही. ऋतिका. हं, चला घर आलं, उतरा आता. योगेश. योगेश घरी आला. जयवंत वाट बघत होते. योगिताचे मामा पण आले होते. त्यांना नमस्कार करून तो फ्रेश व्हायला गेला. परत लग्नाच्या चर्चा सुरू झाल्या. योगिताच्या मामांचं मत होतं की आपण ठरवून ठेवू आणि दिवाळीनंतर लग्न करू, कारण पुढे गुंडूची एक्झाम होती. पण योगेशने त्यांना ठाम सांगितलं की बघायचा कार्यक्रम दिवाळीनंतर होऊ देत, वाटल्यास गुंडूच्या परीक्षेनंतर आपण लग्न करू. त्याने आज योगिताची कंडिशन पाहिली होती. आत्ताच लग्नाचं पाहिलं असतं तर तिच्या मनावर आघात झाला असता. त्यामुळे आत्ता तिचं मन शांत होणं गरजेचं होतं. असेच दिवस जात होते. ऋतिकाला भेटल्यापासून योगिता परत अभ्यासाला लागली होती. दोन महिने झाले होते. दिवाळी तोंडावर आली होती. पण घरात लग्नाचा विषय निघाला नव्हता. त्यामुळे ती बिनधास्त होती. देवा, लवकर कुठलं स्थळ येऊ नये असं रोज देवाकडे मागणं मागत होती. यावर्षी लक्ष्मीपूजन ऋतिकाने स्वतः केलं होतं. सगळी तयारी केली होती. योगिताने सांगितलेली एक ना एक गोष्ट तिने लक्षात ठेवली होती. तयारी बघून योगेशला मागच्या वर्षीची दिवाळी आठवली. दिवाळीनंतर लग्नाचं पाहायचं होतं, त्यामुळे योगेशने यावेळी योगिताला काही बुक्स गिफ्ट म्हणून ऋतिकाकडून पाठवले होते. परत मागच्या वर्षीसारखं काही दिलं तर तिला शंका येईल म्हणून. पाडव्या दिवशी संभाजी योगेशकडे गेले. मुलगी पाहायचा कार्यक्रम ठेवणार असल्यामुळे जयवंत योगेशच्या काका-काकींना निमंत्रण द्यायला जाणार होते. यावेळी भाऊबीजेला योगिताची आई आणि बाबा मामांकडे जाणार होते. तिकडे जाऊन जयवंतशी बोलणं करावं लागेल याबद्दल चर्चा करायची होती. सगळ्यांच्या सहमतीने मुलगी पाहायचा दिवस ठरला. योगिताला मात्र काहीच कल्पना नव्हती. दिवाळी संपली. योगिता थोडी रिलॅक्स होती. अजूनपर्यंत तरी कुठलं स्थळ किंवा लग्नाविषयी बोलणं झालं नव्हतं. तिचा अभ्यासही जोमाने सुरू होता. ज्यावेळी ती एखाद्या चांगल्या पोस्टला असेल त्यावेळी आधी तिला तिच्या बाबांचं नाव लावायचं होतं. म्हणून तर ही जिद्द होती. शाळेच्या सुट्ट्या संपल्या आणि गुंडूची शाळा सुरू झाली. योगिताने त्याचा पूर्ण अभ्यास आधीच करून घेतलेला, त्यामुळे तो आणि ती दोघेही निश्चिंत होते. गुंडू पण प्रश्नपत्रिका सोडवणे आणि शाळेत काही अभ्यास सांगितला तो करणे यात व्यस्त होता. पहिल्यासारखं तिला आता त्याचा अभ्यास घ्यावा लागत नव्हता. त्यामुळे तिचा एकसारखा सलग अभ्यास चालू होता. आज मामा घरी आले होते. योगिता, ताई, गुंडू बाहेर या, काम आहे. मामा. हो मामा, आले रे. आधी चहा तर घे, मग बघूयात कामाचं. योगिता. चहा घेऊन झालं तसं तिच्या मामांनी बायोडाटा आणि फोटो काढून योगिताच्या हातात दिला. हे काय आहे मामा? योगिता. अगं तुला एक स्थळ आलंय. मुलगा छान शिकलेला आहे, कमावता पण आहे. बघून सांग, पुढच्या रविवारी ते तुला पाहायला येणार आहेत. मामा. योगिताने बायोडाटा आणि फोटो बाबांच्या हातात दिला आणि जड मनाने म्हणाली, बाबा, तुम्हाला माझ्यासाठी हे स्थळ योग्य वाटत असेल तर माझी काही हरकत नाही.
पण मी पहिला मुलाशी बोलेन हे तुमच्या लक्षात आहे ना? डोळ्यात येणारं पाणी थांबवत ती बोलली. हो, त्यांनाही तुझ्याशी लग्नाआधी बोलायचं आहे, त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही. नक्की येऊ देत ना बघायला? श्रीधर तिच्याकडे बघत बोलले. हो बाबा. योगिता, अगं पण तू एकदा बघ ना मुलगा कसा आहे, काय करतो. श्रीधर, नाही बाबा, तुम्ही म्हणाल त्याच मुलाशी लग्न करेन मी. असं बोलून ती रूममध्ये जाऊन डोकं धरून बसली. जी गोष्ट लवकर घडू नये म्हणून ती देवाकडे प्रार्थना करायची ती गोष्ट आज तिच्या आयुष्यात आलीच आणि त्याला समोर गेल्याशिवाय तिला पर्याय नव्हता. विचार करत करत तिने ऋतिकाला फोन लावला. हॅलो, बिझी आहेस? योगिता, नाही बोल ना, काय झालं, आवाज का असा येतोय? ऋतिका, काही नाही ते. काय झालं निकिता, सांगशील का? ऋतिका, अगं मला संडेला बघायला पाहुणे येणार आहेत. योगिता, हो का, काय करतो मुलगा, फोटो तर पाहिलास का? ऋतिका आपलं हसू कंट्रोल करत बोलली. मला नाही माहीत काय करतो आणि कसा दिसतो. ती वैतागत बोलली. अगं चिडतेस काय, मुलगा काय करतो, कोण आहे हे पाहायच्या आधीच कसं काय तू होकार दिलास? ऋतिका, मी बघून नकार दिला तर ते माझं ऐकणार आहेत असं वाटतं का तुला? योगिता रागात बोलली. ए तू माझ्यावर काय चिडतेस गं, मी काय केलं तुला? ऋतिका हसत बोलली. ए तू हसतेस काय, जा मला बोलायचं नाही तुझ्याशी. योगिता, योगिता चिल, अगं तसं तू बोलणार आहेस ना आधी त्याच्याशी, मग काय इतकं टेन्शन घेतेस, सगळं नीट होईल. काय माहीत तुझ्या इच्छा स्वप्न पूर्ण करणारा कोणी असेल. ऋतिका, हं, बघू, मला काहीतरी करावं लागेल आणि नकार मिळवावा लागेल. आता बघ मी काय किडे करते ते. योगिता, ए बाई बिचाराला घाबरू नकोस आणि थोडं शांत राहा, जो होता है वो अच्छे के लिए होता है, समजलं ना? ऋतिका, हो ठेव फोन, त्यांचा नकार आला की कॉल करते. योगिता, योगिता बी पॉझिटिव्ह यार. ऋतिका, ए काही पॉझिटिव्ह नाही आता, फक्त निगेटिव्ह. चल मला आता विचार करायला वेळ दे, कसं त्याला पळवून लावायचं ते. बाय. योगिता, चल बाय. इतका वेळ ऋतिका आणि योगेशने रोखून ठेवलेलं हसू त्यांना आवरत नव्हतं. योगिता जे बोलली ते योगेशने ऐकलं होतं. ऋतिका, तुझी मैत्रीण चोरालाच तिजोरीची किल्ली लपवायला देते. योगेश, दादा आता तुझं काही खरं नाही. ऋतिका, ए आपण एक काम करूयात, तसंही तिला कोण मुलगा पाहायला येणार आहे हे माहीत नाही ना, असं म्हणून त्याने तिच्या कानात एक प्लॅन सांगितला. इकडे योगिताची आई आजपासूनच कामाला लागली होती. योगिता तिची धावपळ बघत होती. आई, अगं काय चाललंय तुझं? योगिता, अगं तुला पाहायला येणार आहेत, मग तयारी करायला नको का, सगळं नीट व्हायला हवं ना म्हणून. आई, आई फक्त ते पाहायला येणार आहेत, लग्न ठरलंय का? ती थोडी रागात बोलली. योगिता, आता जरा चिडचिड करणं जरा बंद कर, लग्न करायचं आहे तुझं. आई, नको ना करूस माझं लग्न. योगिता आईचा हात धरून हळवं होत बोलली. आईच्या डोळ्यात पाणी आलं.
त्या दोघी एकमेकींच्या कुशीत शिरून रडायला लागल्या. योगिता जगरहट्टी आहे बाळा. कुणालाही चुकणार नाही ती. आणि आम्हाला तुझं भलं व्हावं वाटतं बाळा. असं नाही की आम्हाला तुला लवकर घालवायचे आहे. आई. आई बरोबर आहे गं, मी मान्य करते, पण मला अजून थोडी वर्ष द्या ना, नंतर करेन लग्न मी. तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी. योगिता. लग्नाच्या मुलीला असंच घरात ठेवून चालत नाही बाळ. आणि तुला माहीत आहे हे लग्न ठरू अगर न ठरू, पण येणारी माणसं खूप चांगली आहेत. तुझं कल्याण होईल बाळा. तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील. आणि तुझ्या बाबांनी आता त्यांना बघायला यायला होकार दिला आहे. बाबांचा शब्द मोडणार का तू? आई. लग्नाचा विषय काढल्यापासून तू अशी शांत शांत आहेस. तुझ्या बाबांना काय वाटत असेल विचार केलास तू? मुलगा बघ, नाही पसंत पडला तर कारण सांग बाळा, पण अशी उदास नको राहू. आई. आम्हाला फक्त तुला सुखात ठेवायचं आहे बाळा. विश्वास ठेव, आम्ही घेतलेला निर्णय तुझ्या भविष्यासाठी चांगला असणार आहे. श्रीधर तिथे येत बोलले. बाबा माहिती आहे हो, तुम्ही माझ्या हिताचा विचार करताय, पण त्यांनी मला नंतर जॉब करायला परवानगी नाही दिली तर? योगिता. बाळा परवा येणार आहेत ते. तू बोल त्यांच्याशी आणि मग ठरव, चालेल? पण नकाराचं कारण प्रॉपर असलं पाहिजे. उगाच लग्न करायचं नाही म्हणून काहीतरी कारणं देशील. मी चांगलं ओळखतो तुला. श्रीधर. आणि चला आता आवरा. योगिता तुझी तयारी करून घे. मी तुला साडीच नेस म्हणणार नाही. आजपर्यंत तू काय घालायचं काय नाही घालायचं यावर मी कधी बंधन घातलं नाही. तुला जे वाटेल ते घाल. तू जशी आहेस तशीच राहा. श्रीधर. हो बाबा, thank you. मी साडीच घालेन. पण बाबा मला जसं तयार व्हायचं आहे तशीच होईन. आईला सांगा उगाच हे घाल ते घाल करायचं नाही. मी जशी आहे तशीच समोर बघू देत. उगाच ते दागिने वगैरे मी नाही घालणार. योगिता. हो चालेल, पण योगिता तू नाराज राहू नको. तू शांत असलीस की घर खायला उठतं बाळा. श्रीधर. नाही राहणार, पण बाबा मी त्या मुलाशी बोलणार आणि त्याने जर नकार दिला तर तुम्ही लगेच दुसरं स्थळ पाहणार नाही. प्रॉमिस करा मला. योगिता. हो ठीक आहे, चला आवरा आता. श्रीधर. योगिताचा चेहरा आता खुलला होता, कारण तिचं काम सोपं झालेलं. आता फक्त तिला येणाऱ्या मुलाकडून नकार मिळवायचा होता. त्याने नकार दिला की अजून थोडे महिने तरी रिलॅक्स राहणार होती. रविवारी सकाळी योगेश, योगेशचे काका, काकी, ऋतिका सगळे संभाजीच्या घरी आले. अकरा वाजता योगिताच्या घरी जायचं होतं. काका काकींना दुपारीच मुंबईला जायचं होतं, त्यामुळे त्यांनी लवकर कार्यक्रम ठेवला होता. जयवंत काही कामानिमित्त बाहेर जाणार होते, त्यामुळे ते येणार नव्हते. योगेश आणि ऋतिकाच्या प्लॅननुसार ऋतिका सकाळी दहालाच योगिताच्या घरी गेली. योगिता रूममध्ये आवरत होती. लेमन कलरची वर्क साडी, त्याच कलरचा स्लीवलेस ब्लाऊज, पदर पिन लावून खाली सोडलेला, मोकळे केस, हलकासा मेकअप, चॉकलेट कलरची फेंट लिपस्टिक आणि नेहमीप्रमाणे डोळ्यात काजळ, लांब पानांच्या आकाराचे कानातले, गळ्यात नाजूक चेन आणि हातात फक्त एक बँगल. सिंपल पण ॲट्रॅक्टिव्ह लूक. ऋतिकाने रूममध्ये एंट्री केल्या केल्या शिट्टी वाजवली. काय दिसतेस योगिता, नक्की तुला नकार हवाय की होकार? तिने एक भुवई उंचावत योगिताला विचारले.
अशी जर समोर गेलीस तर बाहेर गेल्या गेल्या त्यांची विकेट पडेल की. ऋतिका, ए गप गं, हे सगळं नकार मिळावा म्हणून आहे. स्लीवलेस वेअर केलाय, त्यात पण अशा बघण्याच्या कार्यक्रमात म्हणल्यावर पन्नास टक्के नकार इथेच फिक्स. कशी वाटली idea? Yogita, are you serious Yogita? असं करून तुला नकार मिळेल असं वाटतं? ऋतिका, अजून खूप काही आहे, ते सोड, आधी सांग तू कशी काय आज इथे आलीस? योगिता, अरे आज माझ्या बेस्ट फ्रेंडचा इतका चांगला दिवस, मला यायला तर पाहिजेच ना, म्हणून आले. ऋतिका, गप्प बस, काही चांगला वगैरे नाही हां, तुला पण माहीत आहे, उगाच अजून मला रागाला आणू नको. योगिता यांच्या गप्पा सुरू होत्या तोपर्यंत आई योगिताला बोलवायला आली. त्यांनी तिला या साडीत पाहिल्यावर त्यांच्या रागाचा पारा चढला, पण ऋतिका असल्यामुळे काही बोलल्या नाही. त्या स्लीवलेस ब्लाऊजवरून तिने सकाळपासून आईचं बोलणं खाल्लं होतं. आईने ठणकावून सांगितलं होतं की दुसरी साडी घाल, पण हिने ऐकलं नव्हतं. त्यांनी शेवटी श्रीधरना बोलावून लेकीला समजावा बोलले. तसं त्यांनी बाहेर पाहुणे आहेत, तिला काय करायचं ते करू देत, तू शांत राहा असं डोळ्यांनीच खुणावलं. योगिता, पाहुणे आले वाटतं, मी बघते. अरे मुलगा तर आला नाही, कसं काय? योगिताने योगिताने बाहेर डोकावून पाहिले तर फक्त तिच्या आईवडिलांच्या वयाचं एक कपल होतं. तिचा मामा, संभाजी काका आणि श्रीधर होते. अरे ही काय येडी आहेत काय? ज्याला लग्न करायचं तो कुठे आहे? आता मी कोणाशी बोलणार? योगिता, अगं असेल इथेच कुठे, तू काय एवढी एक्सायटेड आहेस? फोटो तर पाहिला नाहीस ना, मग ही ओढ कशासाठी? ऋतिका हसू दाबत तिची खेचत होती. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.